माजी aamdaar gurunathraoji kurude sir यांच्या कार्यालयामध्ये सर्व मीडिया आणि शिवाजी मोफत एज्युकेशन संस्थेचे कर्मचारी, पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते, भारतीय बौद्ध सभेचे मातृसंस्थेचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. आज निलेश रावांचा vaaddivas आहे, संपादक आहात आणि आज एका संपादकाचा vaaddivas आहे, आपण समाज शुभेच्छा द्या.
निलेश माझा पी ए असला तरी तो एक उत्कृष्ट चांगला कार्यकर्ता आहे, चांगला वक्ता आहे. निलेश माझा पी ए असला तरी तो एक उत्कृष्ट चांगला कार्यकर्ता आहे, चांगला वक्ता आहे आणि लोकप्रिय असा समाजसेवक आहे. तेव्हा असा समाजसेवक माझ्या सेवेसाठी आहे. माझा मुलगा सख्खा इतका स करत नाही सेवा, तितकी सेवा याला माझी केलेली आहे आजपर्यंत. आणि म्हणून मी चौऱ्याण्णव वर्षापर्यंत पोहोचलो, चौऱ्याण्णव पूर्ण करण्याला. त्याला कारण मी इतके हेच आहेत. नातेवाईकापेक्षा हा माझा खरा माझ्यासाठी वाटेल ते करतो. कोरोनामध्ये आजारी पडलो त्यावेळी सगळ्यात जास्त धावला होता बळी पाटील आणि हे दोघं आले आणि ॲडमिट केले मला. आता वर कोणी जाऊ देणार, त्यावेळी वातावरण तंग. माझे गरुडकर आपले मुखर्जी श्रीराम बिमार पडला, इथं बिमार कोरोना नीट होऊ शकला नाही, औरंगाबाद नेलं, इथं वारला तो, त्याची भीती डोक्यात. आणि मला कोरोनाचा आजार तर झाला. त्यावेळी कामते साहेब झाले, ताबडतोब ॲडमिट व्हा, ॲडमिट झालो त्या एस एस आय हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. चौथ्या माळ्यावर सिंगल रूम मिळाली, कोणी जवळ नाही, सिंगल रूम होता सगळ्या, पा चार पाच रूम, प्रत्येक जण एक एक होतं मध्ये, आणि नोकर डॉक्टर याचे जायचे. तशा परिस्थितीमध्ये निलेश साहेब माझ्या कर्मचाऱ्याला धरून करून मी नेहमी मला भेटायचा, माझी सेवा करायचा, लागलेल्या वस्तू आणून द्यायचा, कपडं लागो का औषध लागो काय लागो, हे करण्याचं काम त्यांनी केलं. अत्यंत वाईट परिस्थिती परिस्थिती त्यावेळी वाचायला माझा भरोसा नव्हता. मी दाखवायला गेलो.
तर हा आणि तुमच्या सेवेमध्ये तत्पर असतात ते, आज त्यांच्या वाढदिवसाबद्दल आपण त्यांना काय शुभेच्छा द्याल?
निलेश गायकवाड तुम्ही आत्ताच म्हटल्याप्रमाणे असामान्यातून एवढं मोठं व्यक्तिमत्व त्यांनी निर्माण केलं. तो नुसतं फक्त आमच्या कुटुंबातलाच आहे असं नाही, सगळ्या कुटुंबामध्येच तो राहतो. इथं आला तर कोणाची मौत अंत्ययात्रा झाली लगेच तिकडे जाऊन येतो म्हणतो. म्हणजे आमची सेवा करतो तो, मोठ्या भावाची सेवा करतो आणि समाजामधलं कार्यही तो करत असतो तेवढ्याच तळमळीनं. घरातले काही निरोप आला, शाळेतल्या मुलाला घेऊन जायचं म्हणलं की लगेच तिकडं गाडी घेऊन तो मुलाला घेऊन येणार. म्हणजे घराचं लक्ष देणं, संसाराकडे लक्ष देणं, समाजाकडे लक्ष देणं, बौद्ध धर्माचे लग्न लावण्याचे कार्य करणं, हे सगळं काम तो एकटा करत असतो, धावपळ करत असतो. पण कधी तो मनामध्ये त्याच्या नाराजी नाही, कपाळावर आटी नाही, उत्साहानं करतो तेवढा. आणि म्हणून आम्हाला तो आमच्या कुटुंबातला एक भाग वाटतो. कधी आम्हाला तो वेगळा वाटला नाही. त्याची गैरहजेरी दिसली की आम्हाला तळमळ वाटते, निलेश कुठं गेला असं सहज आमच्या तोंडातून निघून जातं, कारण तो इतका आमच्यामध्ये मिक्स झालेला आहे. मग आमच्या पर्यटनामध्ये सुद्धा आमच्यासोबत त्यांना आम्ही घेऊन गेलेलो आहोत. भारतामध्ये तर फिरलोच फिरलो, परदेशामध्ये सुद्धा आम्ही त्याला घेऊन गेलेलो आहे, कारण त्याच्याशिवाय आम्हाला आमचं पूर्ण तो होत नाही. आताच आमच्या भावाने सांगितलेलं आहे, माझ्या मुलापेक्षाही तो मोठा आहे आणि खरंच आहे. आम्ही फार जास्त वेळ राहत नाही यांच्यापाशी, पण तो चोवीस तास राहतो. आता त्याचं श्रेय त्यांच्या मिसेसलाही आम्हाला द्यावं लागेल. त्या बाईनं बिचारीनं माऊलीनं कुठलीही कुरकुर केली नाही. साई खाली जायचं आहे, जा बाबा तुम्ही, कधी त्याला अडवलेलं नाही. आणि त्यामुळे त्यानेही सांगितलेलं आहे, मला खाली जायचं असलं तर काही सांगू नका, तुमचं तुम्ही दवाखान्यात जा. इतका तो तळमळीनं तो करतो. हे या काळामध्ये तरी तुम्हाला असलं बघ चित्र बघायला मिळणार नाही. हे व्यक्तिमत्व होणे नाही असंच मी म्हणेल. समाजाचं कार्य तितक्याच तळमळीनं करतो आणि आम यांची सेवासुद्धा तितक्याच तळमळीनं. त्यामुळे आम्ही त्यांना फार काही देऊ शकलो नाहीत, फक्त उभं केलेलं आहे एवढंच आमचं तेवढं आहे. त्याची संधी दिली, त्या संधीचं त्यानं सोनं केलं, म्हणून पुन्हा एकदा त्यांचा मी आभार व्यक्त करतो आणि या त्यांच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. लाख लाख शुभेच्छा. पुढील आयुष्य त्यांचं आरोग्यदायी जावो, तरच आमचंही आरोग्य चांगलं राहील. आमचाही त्याच्यामध्ये स्वार्थ आहे, पण त्यामध्ये त्यांच्या आयुष्याचा एक आमची भावना आहे की तो अजून जास्त पुढे जावं, अजून समाजामध्ये. आता हे समता नेट मराठी नेटवर्क काढल्यामुळं तो अधिक जास्त लोकांच्या जवळ गेला. मोबाईलमुळं सगळं जग आपल्या हातात असतं, त्यामुळे प्रत्येकाच्या जवळ निलेश गायकवाड आता परिचित झालेला आहे. पूर्वी फार कमी ठिकाणी तो लिखाण करायचा. जैन क्रांतीमध्ये आम्ही त्यांना संधी दिली, समा बहुजन समाजपत्र वर्तमानपत्र त्यांना संधी दिली, त्याने तेही काम केलं आणि ते करत करत आज तो या मोबाईलच्या क्षेत्रामध्ये मीडियामध्ये आलेला आहे आणि तितक्याच तत्परतेने तो लिहितो. त्याच्याबद्दलचं वर्णन एका कांबळे साहेबांनी लिहिलेलं आहे, मस्त लिहिलेलं, छान वाटलं ते. एक स साधा सामान्य कुटुंबातला सामान्य कुटुंबातला माणूस एवढ्या मोठ्या पदापर्यंत जातो आणि त्याचं दखल घेण्या इतकी आपण जागरूक आहोत, हे महत्त्वाचा भाग आहे. कारण कोण दखल घ्यायला लागले अशा बाबतीमध्ये, आणि या माणसाची दखल घेऊन आपण करणं हे खरंच आपल्या दृष्टीनं मी एक भाग्य मानतो की याचा Satkar आम्हाला करता आला. आणि या सर्वांच्या तुमच्या या सहकार्यामुळं मी पुन्हा एकदा सगळ्यांचे सहकार्य कर आभार मानतो आणि निलेशला शुभेच्छा देतो, निलेशच्या मिसेसलाही शुभेच्छा देतो. असंच आयुष्य तुमचं चांगलं जावो ही सच्ची इच्छा व्यक्त करतो. जय क्रांती.